मनुष्य जातीमध्ये बहुधा दोन प्रकारचे लोक बघायला मिळतात. एक म्हणजे कृतज्ञ आणि दुसरे म्हणजे कृतघ्न. लक्ष देऊ नाही का? कृतज्ञतेची सहज आणि सोपी भाषा सांगायचं म्हटलं, आपल्यावरती ज्यानं उपकार केले त्याची परतफेड उपकारानं करणं हा म्हणजे कृतज्ञ. आणि आपल्यावरती उपकार केले आणि उपकार ज्यानं केले त्याची परतफेड अपकारानं करणं म्हणजे कृतघ्न. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणखीन सोपं सांगू, सरळ आपल्या व्यवहारातलं संसारातलं एक सहज उदाहरण सांगतो. एखाद्या माणसाला पैशाचं काम पडलं. आता तुमच्याकडे पडत नसेल तर आमच्याकडे आमचा भाग म्हणजे कसा थोडासा पैशाचे काम पडतात. पण पैशाच्या माग लागल्यानं पैसा येत नाही, तो राहतो का काय टिकून? आमच्यासारख्या पैसे राहत नाही बाबा. आता कथा कीर्तनाला गेलं की आले की परत ह्या गोशाळेला गेले, तिकडे गेले, इकडे गेले, तिकडे गेले, पैसा काही राहत नाही. मग एखाद्या वेळेस एखाद्या माणसाला पैशाचं काम पडलं आणि मित्राला एक हजार रुपये मागितले, समजा एकच हजार रुपये जरा जास्त कशाला म्हणायचं का? मित्रांना ते एक हजार रुपये हसत खेळत दिले. मग तो मनातल्या मनात गुणगुणायला लागला, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा वगैरे वगैरे, का नाही? जेव्हा आपल्या मनासारखं होतं तेव्हा सगळ्यांना प्रसन्नता वाटते. एक हजार रुपये दिले, त्याचं कामही झालं. म्हटलं तू काही काळजी करू नको, आजच्या कंप्लीट आठ दिवसानं पुढचा सोमवार यायच्या आधीच तुझे पैसे मी बरोबर तुला देणार. त्याला माहिती होतं आता लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार आहे आणि किती नाही नाही म्हणलं तरी माता माऊल्या आहे का नाही, दोन दिवस तीन दिवस ठेवतात आपल्याजवळ. आमच्याकडचं सांगायला बरं का, इकडचं सांगा ना. विठाला विठाला विठाला. हो, लगेच तुला एक हजार रुपये परत देतो. ठरल्याप्रमाणे आठ दिवस गेले, सोमवार आला, मंगळवार गेला, बुधवार आला, गुरुवार गेला, शुक्रवार आला, पंधरा दिवस झाले. मग मित्र मागायला लागला, अरे माझे एक हजार रुपये. हो हो देतो हा, माझ्या लक्षात आहे, तुला वाटलं का काय विसरलो म्हणून. बर, पंधरा दिवस गेले, वीस दिवस गेले, अरे देतो ना. तीस दिवस, अरे मला वाटलं होतं हप्ता पडणार आहे पण पडला नाही म्हणून एक महिना गेला, दीड महिना गेला, दोन महिना गेला. मग मात्र ज्यानं पैसे उसने दिले तो माणूस दिसला की हा लपायचा. एक दिवशी त्यानं एकांतामध्ये सापडलं त्याला, माझे एक हजार रुपये दे म्हटलं, मला अर्जंट काम आहे, कीर्तनाला जायचं म्हटलं. आता कीर्तन झाल्यानंतर महाराजांच्या काही रिकाम्या हाताना पाया पडायच्या काय म्हटले. ज्याला कळालं त्यांना धन्यवाद. एक हजार रुपये दे.
आपल्यावरती उपकार केले याची जाणीव न ठेवता अपकाराची भाषा करू लागला, है ना. देतो ना, पळून चाललोत का काय, कधी देतो, माझ्याकडे येतील तेव्हा देतील, काय करायचं ते करून घे, लागले लगे भांडण. सांगायचं तात्पर्य, आपल्यावरती केला होता का नाही, त्याच्यावरती उपकार केलता का नाही, बिचाऱ्याला अर्जंट काम होतं आणि त्याची परतफेड कशानं केली तर ती अपकारानं केली, आहे का नाही. काही माणसं अशी असतात, आपल्यावरती जर एखाद्यानं उपकार केला तर त्याची परतफेड उपकारानंच करतात.